Shri Swami Samarth सगळ्यांना. माझ्या Swami_samarth_seva_marg या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे ashadhi ekadashi आणि आज रात्री आपल्याला खूप विशेष अशी एक सेवा करायची आहे. त्याने साक्षात भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे आणि जिथे भगवान विष्णूंचा आशीर्वाद असतो तिथे माता लक्ष्मीचाही आशीर्वाद असतो. त्या घरामध्ये माता लक्ष्मीही न बोलवता येऊन नांदत असते. त्यासाठी ही सेवा आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री Swami_samarth Maharaj की जय. जय हरी विठ्ठल. आज आहे ashadhi ekadashi आणि आपण व्यंकटेश स्तोत्र या स्तोत्राची आपण आज सेवा करणार आहोत. अतिउच्च कोटीची भगवान विष्णूंची ही अशी सेवा आहे, कारण एकादशीच्या दिवशी आपण पांडुरंगांची, विष्णूची, प्रभू श्रीरामचंद्रांची सेवा करत असतो, कारण हे सगळे रूप हे एकाच देवाचे आहेत. आज ashadhi ekadashiच्या निमित्ताने आज रात्री बारा वाजता आपल्याला व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे. ती म्हणजे रात्री बाराच्या आधी, थोडंसं आधी, म्हणजे बाराला आपल्याला एक्झॅक्ट ती सेवा सुरू करायची आहे, बरोबर बारा वाजता. तर त्याच्या आधी तुम्ही आंघोळ करून बसा, शक्यतो आंघोळ करा. आज अगदीच आंघोळ करायला शक्य नसेल तर तुम्ही हातपाय धुवून बसलात तरी चालेल. बसताना तुम्ही जेव्हा बसता तेव्हा ते बसकर किंवा जे आपण आसन घेतो ते निळ्या कलरचं असावं, शक्यतो असेल तर निळ्या कलरचं वापरा, नसेल तर काळं सोडून कुठल्याही कलरचं चालेल. आणि बारा वाजता तुम्हाला पूर्वाभिमुख होऊन किंवा जर तुम्ही मंदिरासमोर बसलात तुमच्या देवघरासमोर तरीही चालेल. आणि बारा वाजता तुम्हाला एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र हे वाचायचं आहे. एकवीस वेळा वाचताना आता तुम्ही तुमच्याकडे संस्कृत असेल तर संस्कृत किंवा मराठी असेल तर मराठी वाचा, पण एकवीस वेळा वाचायचं आहे. आता हे व्यंकटेश स्तोत्र आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेसाठी ही सेवा करत असतो, पण व्यंकटेश स्तोत्राची सेवा केल्यानंतर साक्षात भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळाल्यानंतर तिथे काहीच उणं राहत नाही आणि लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद किंवा लक्ष्मीचा वास आपल्याला आपोआप मिळत असतो. जेव्हा आपण विष्णूंची सेवा जिथे केली जाते तिथे लक्ष्मी आपोआप येते असं म्हणतात. म्हणून अतिउच्च कोटीची ही सेवा आपल्याला करायची आहे आणि ही सेवा आपण एरवीही करतो. मग आज असं काय विशेष आहे, तर आज आहे ashadhi ekadashi आणि ashadhi ekadashi हा खूप मोठा दिवस आहे सेवेसाठी. आपण त्या दिवशी उपवास करतो, भजन करतो किंवा चांगलं बोलतो, चांगलं वागतो, दानधर्म करतो. कारण त्या दिवशी केलेलं दानधर्म, त्या दिवशी केलेली जी सेवा आहे त्याचा आपल्याला असंख्य पटीने फळ मिळत असतं. म्हणून आपण या दिवशी जास्तीत जास्त सेवा करतो.
या दिवशी दिवसभरात कोणालाही वाईट शब्द बोलू नका, अपशब्द बोलू नका, कोणाला प्रत्युत्तर करू नका. जितका तुमच्याच्याने होईल तेवढा फक्त मंत्र मंत्र जाप करा, जप करा, चांगल्या गोष्टी करा. आणि रात्री झोपताना बारा वाजता कितीही तुम्हाला कितीही कामं असू देत, पण रात्री बारा वाजता ही सेवा तुम्ही नक्की करा. तुम्हाला एका तासाचा वेळ लागेल, पण या सेवेचं तुम्हाला खूप जास्त खूप जास्त पुण्य आणि त्याचं खूप जास्त फळ मिळणार आहे. कारण विष्णूंच्या सेवेसोबतच आपली आपोआपच म्हटलं तरी चालेल लक्ष्मीचीही सेवा घडत असते आणि साक्षात विष्णूंचा आशीर्वाद आपल्या जीवनात, आपल्या घरात होतो आणि आपले सगळ्या प्रकारचे दोष नाहीसे होतात. जर ज्यांना व्यंकटेश स्तोत्र वाचायला जमत नसेल किंवा वेळ नसेल तर तुम्ही लाईक विष्णू सहस्रनामसुद्धा वाचू शकता, कारण विष्णू सहस्रनाम वाचायलाही अर्धा तास लागतोच. पण जर तुम्ही अकरा आवर्तनं केली तर अतिशय उत्तम. तेवढं जमत नसेल तर एक एकदा का होईना तुम्ही विष्णू सहस्रनाम वाचा, कारण जेव्हा आपण विष्णू सहस्रनाम वाचतो त्यावेळेस विष्णूंचे, भगवान विष्णूंचे हजार नावं म्हणजे आपण घेतो किंवा विष्णू सहस्रनाममध्ये आपण विष्णूंना माफी मागत असतो की आपण दिवसभरामध्ये ज्या काही चुका केल्या असतील, चुकून आपल्याकडून काही पाप, चुका, दोष झालेले असतील, त्याचे दोष आपल्याला लागलेले असतील त्या चुकांचे, त्यासाठी आपण त्या चुकांचं परिमार्जन करण्यासाठी विष्णू सहस्रनाम वाचत असतो. जर तुम्ही विष्णू सहस्रनामाची जरी सेवा केली तरी तीही अतिशय उत्तम राहणार आहे. आज रात्री तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी विष्णू सहस्रनाम वाचा. ज्याला शक्य आहे त्यांनी रात्री बारा वाजता व्यंकटेश स्तोत्राची सेवा करा, जी म्हणजे एकवीस वेळा आपण व्यंकटेश स्तोत्र वाचतो. ही लक्ष्मीप्राप्तीची आणि भगवान विष्णूंची अतिउच्च कोटीची सेवा आहे आणि याचा अनुभव बऱ्याच स्वामी भक्तांना आलेला आहे. जर तुम्हालाही लक्ष्मीप्राप्तीचा आणि अनुभव पाहिजे असेल आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद पाहिजे असेल तर नक्की आज ही सेवा करून बघा. अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची ही सेवा आहे. विष्णू सहस्रनाम वाचा. ज्याला काहीच जमणार नाही त्याने दिवसभरात किंवा रात्री झोपताना जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्रीवत्सधारयन वक्षे मुक्तामाला षडाक्षरम या मंत्राचा जप करा. तुम्हाला काही सेवा शक्य झाली नाही तर तुळशीचं पान घ्या आणि ते तुळशीचं पान वाहत श्रीवत्सधारयन वक्षे मुक्तामाला षडाक्षरम हा मंत्र किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्ही दिवसभरात तो कधीही म्हणू शकता. तुळशीचं पान भगवान विष्णूंना वाहायला विसरू नका, कारण तुळस ही विष्णूंना अतिशय प्रिय असते. म्हणून जसं आपण देवाला पूजा झाल्यानंतर फुलं वगैरे वाहतो त्यासोबतच तुम्ही तुळशीचं पानसुद्धा नक्की वाहा. आणि महिलांनी तुळस तोडू नका, या आजच्या दिवशी तुळस तोडू नका. जर तुम्हाला पूजा साहित्याच्या किंवा फुलाच्या दुकानामध्ये तुळस मिळाली तर ती तुम्ही घेऊन येऊ शकता.
तुळस ही भगवान विष्णूंची प्रिय वस्तू आहे, म्हणून तुम्ही ती वाहून जे काही नामस्मरण तुम्हाला शक्य होईल ते विष्णूंचं, पांडुरंगाचं ते नामस्मरण करा आणि आजच्या दिवशी खूप सगळं पुण्य तुमच्या खात्यावर जमा करून घ्यायची संधी सोडू नका. त्याचबरोबर तुम्हाला रोजची नित्यसेवाही करायची आहे. जे काही मंत्र वगैरे तुम्ही म्हणाल त्यावेळेस जर तुम्ही तुळशीचं पान अर्पण केलं आहे भगवान विष्णूंना, किंवा जर तुमच्या घरात स्वामींची मूर्ती असेल, प्रभू श्री रामचंद्रांची असेल, किंवा अक्षर काहीच नसेल तर आपल्या बाळकृष्ण सगळ्यांच्या घरात असतो, बाळकृष्णाला देखील तुम्ही तुळशीपत्र वाहून ती सेवा करू शकता आणि ते तुळशीपत्र तुम्ही प्रसाद म्हणून खाऊही शकता घरातील सगळ्या जणांनी. तो सुद्धा तुम्हाला अतिशय प्रभावी असा प्रसाद मिळणार आहे. खूप महत्त्वाचा असा प्रसाद प्रसाद तो आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही विष्णू सहस्रनाम वाच वाचता त्यावेळेस तुम्ही झोपताना कधीही वाचू शकता, ते बारा वाजता वाचावं असं नाही आहे. पण जेव्हा व्यंकटेश स्तोत्राची तुम्हाला सेवा करायची आहे एकवीस आवर्तनाची, ती मात्र तुम्हाला रात्री बारा वाजता करायची आहे. आणि ती करताना तुम्हाला समोर तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही भगवान श्री श्रीकृष्णांची बाळकृष्णाची मूर्ती ठेवा, रामचंद्रांचा प्रभू रामचंद्रांचा फोटो असेल, विष्णूंचा असेल, किंवा तो नसेल तर तुम्ही स्वामींचा फोटो ठेवला तरीही चालेल. आणि तुमचं एकवीस आवर्तन वाचून होईपर्यंत दिवा तेवत राहील इतकं तूप त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे मध्ये तुम्हाला डिस्टर्ब होणार नाही सेवेमध्ये. आणि तो दिवा तेवढा वेळ चालेल एवढं तूप टाकून तो दिवा लावायचा आहे. आणि एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला बारा वाजता म्हणायचं आहे. बारा वाजण्याच्या आतच तुम्ही आंघोळ करून किंवा हातपाय धुवून सगळी तयारी करून दिवा वगैरे घेऊन बसा. आणि जेव्हा तुम्ही फोटो किंवा मूर्ती ठेवाल त्याची पंचोपचार पूजा आधी करा आणि बरोबर बारा वाजता वाचायला सुरुवात करा. या सेवेचं तुम्हाला अगणित असं पुण्य मिळणार आहे, कारण ही सेवा आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा करत असतो. पण साक्षात भगवान विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला लाभला तर तुमच्या घरामध्ये तुमच्या घरातले दोष जाऊन सुखसमृद्धी आणि लक्ष्मीला कधीही कमी पडणार नाही. त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करून बघा, अतिशय प्रभावी आहे. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन सेवेमध्ये, नवीन सेवेसहित आणि नवीन माहितीसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami_samarth.